तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आज आहे तेवीस जुलै दोन हजार चोवीस. आज होता बजेटचा दिवस आणि बजेटच्या दिवशी मित्रांनो मार्केटने पूर्णतः आपल्याला डिसअपॉइंट केलेला आहे. बजेट खूप खराब आलेलं आहे, त्यामुळे मार्केटवर याचा परिणाम होताना आज आपल्याला दिसलेला आहे. एल टी सी जी आणि एस टी सी जी हे जे काही दोन टॅक्स आहेत त्याच्यामध्ये सरकारने वाढ केलेली आहे, जेणेकरून आज बजेटमध्ये आपल्याला पाहायला मिळाले की बाबा मार्केटमध्ये एक मोठा क्रॅश आपल्याला पाहायला मिळाला. अर्थातच कालांतराने थोडीशी रिकव्हरी पाहायला मिळाली, पण लाँग टर्ममध्ये ही जी काही रिकव्हरी आहे ती अशीच राहील असं ह्या ठिकाणी काही सांगता येत नाही आहे. ओके, कारण मार्केटमध्ये सध्या खूप जास्त निगेटिव्ह सेंटिमेंट ह्या ठिकाणी आहे. पण मित्रांनो, निगेटिव्ह सेंटिमेंट असताना देखील ह्या ठिकाणी एक पॉझिटिव्ह गोष्ट घडलेली आहे. काही स्टॉक्स मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म केले आणि त्याचमध्ये एक स्टॉक होता टाटा कन्झ्युमर नावाचा, त्यांनी एक चांगली न्यूज ह्या ठिकाणी दिली, जेणेकरून आज ह्या स्टॉकमध्ये इंट्राडेमध्ये आपल्याला एक चांगली तेजी ह्या ठिकाणी पाहायला मिळाली. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहूया की ते अपडेट काय आहे. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हालाही मिळेल आणि त्यांनाही आर्थिकदृष्ट्या साक्षर होण्याची संधी या ठिकाणी मिळेल. सध्या मित्रांनो, तुमचा एक एक लाईक आणि सबस्क्राईब माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे मी तुम्हाला सांगू शकत नाही. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची ताकद ह्या ठिकाणी जगाला दाखवून द्या. पण मित्रांनो, सर्वप्रथम आज बजेटमध्ये मार्केटमध्ये काय अवस्था झाली ते मी तुम्हाला थोडक्यात ह्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सर्वप्रथम आपण निफ्टीची चर्चा करूया. निफ्टीमध्ये तुम्ही बघू शकता चोवीस हजार चारशे एकोणऐंशीवर क्लोजिंग झाली. सर्वप्रथम मित्रांनो, निफ्टीमध्ये खूप ह्या ठिकाणी ड्रास्टिक फॉल आपल्याला पाहायला मिळाला. अराउंड दीड टक्के निफ्टी पडला, पण त्यानंतर पुन्हा याने रिकव्हरी केली आणि तीस पॉईंटच्या मंदीने ह्या ठिकाणी निफ्टी बंद होताना आपल्याला दिसलेला आहे. सेन्सेक्समध्ये सुद्धा मित्रांनो एक चांगला क्रॅश आपल्याला पाहायला मिळाला आणि त्यानंतर रिकव्हरी करत करत त्र्याहत्तर पॉईंटच्या मंदीने सेन्सेक्स या ठिकाणी बंद होताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. निफ्टी बँक पण बघू शकता मित्रांनो, एक साधारणतः सुरुवातीलाच ह्या ठिकाणी एक एक पॉईंट सत्याहत्तर टक्क्यांची ह्या ठिकाणी घसरण, सॉरी दोन टक्क्यांची घसरण आपल्याला पाहायला मिळाली आणि त्यानंतर डे एंड होता होता ह्या ठिकाणी पाचशे पॉईंटच्या मंदीने बँक निफ्टी बंद होताना दिसलेला आहे. कारण मित्रांनो, मार्केटमध्ये आता काय झालेलं आहे, जो काही L T C G tax होता, लाँग टर्म कॅपिटल गेन आणि short term capital gain, okay, ह्या दोघांमध्ये काय केले गेलेले आहे, ह्या ठिकाणी वाढ केलेली गेले वाढ केली गेलेली आहे. ओके, <coughs> सो त्यामुळे काय झालेलं आहे, मार्केटमध्ये ह्या ठिकाणी आता आपल्याला मंदी थोडीशी पाहायला मिळालेली आहे. जो काय L T C G tax दहा टक्के होता तो आता ह्या ठिकाणी बारा टक्के करण्यात आलेला आहे आणि जो काय S T C G tax आहे तो ह्या ठिकाणी आधी पंधरा टक्के होता, आता तो वीस टक्के ह्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, मार्केटवर ह्याचा परिणाम होताना दिसतोय. आता मित्रांनो आपण पाहूया की ह्यामध्ये कोणता असा स्टॉक होता जो पॉझिटिव्ह राहिला, Tata consumer products limited. So मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ती टाटा ग्रुपची एक दिग्गज कंपनी मानली जाते आणि मित्रांनो ह्या कंपनीमध्ये आज जर तुम्ही पाहिलं तर इंट्राडेमध्ये एक चांगली तेजी आज आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळाली. त्याचं कारण तसंच होतं, कारण कंपनीने काय केलेलं आहे मित्रांनो, ह्या ठिकाणी राईट इश्यू केलेला आहे. आता राईट इश्यूच्या माध्यमातून कंपनी काय करणार आहे, आपले एक्स्ट्राचे शेअर्स ह्या ठिकाणी काय करणार आहे, जे काय आपले इन्व्हेस्टर्स आहेत त्यांना ह्या ठिकाणी विकणार आहे. आता मित्रांनो ह्याचा जो काही रेशो आहे, ज्या पद्धतीने बोनस वगैरे इश्यू केले जातात त्याच पद्धतीने हे राईट्स इश्यू केले जातात, पण फक्त फरक इतकाच आहे की बोनस तुम्हाला फ्रीमध्ये मिळतो आणि राईट्स जे असतात त्यासाठी तुम्हाला काय द्यावे लागतात, पैसे द्यावे लागतात.
आज मित्रांनो इंट्राडेमध्ये बघू शकता चार पॉईंट बेचाळीस टक्क्यांची तेजी आपल्याला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. आता करंट प्राईस बाराशे अठ्ठावन्न रुपये आहे. सो कंपनी काय करणार आहे, ह्या ठिकाणी तीन हजार पाचशे कोटींचा राईट ह्या ठिकाणी इश्यू करणार आहे आणि त्याला मंजुरी ह्या कंपनीच्या बोर्डने दिलेली आहे. म्हणजेच आता काय होणार आहे बघा, जर कंपनीचे काही शेअर्स तुमच्याकडे असतील तर काही शेअर्स खरेदी करण्याची तुम्हाला मुभा मिळणार आहे आणि हा जो शेअर मित्रांनो तुम्ही खरेदी करणार आहात तो खूप कमी प्राईजवर ह्या ठिकाणी खरेदी करणार आहात. म्हणजे आठशे अठरा रुपये ह्यासाठी काय केले गेलेलं आहे, प्राईस डिसाईड केले गेलेलं आहे. म्हणजे जर काय असेल तुम्ही कंपनीचे ऑलरेडी एक इन्व्हेस्टर असाल तर आठशे अठरा रुपयाने तुम्ही कंपनीचे आणखी नवीन शेअर्स ह्या ठिकाणी काय करू शकता, बाय करू शकता. म्हणजे एकदम स्वस्तात शेअर्स तुम्ही ह्या ठिकाणी खरेदी करू शकता. सो ह्यामुळे आज ह्या स्टॉकमध्ये आपल्याला तेजी मित्रांनो ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आता याचा एक्झॅक्ट रेशो काय असणार आहे ते अद्याप ह्या ठिकाणी कळलेलं नाही. आता सपोज करा रेशो ह्या ठिकाणी डिसाईड झाला वन रेशो फाय. ह्याचा अर्थ काय, जर कंपनीचे पाच शेअर्स तुमच्याकडे असतील तर ह्या ठिकाणी तुम्ही एक शेअर ह्या कंपनीचा एक्स्ट्रा खरेदी करू शकता स्वस्तामध्ये. सो अशा पद्धतीचा हा राईट इश्यू असतो. आता ह्याची जी काय रेकॉर्ड डेट आहे ती रेकॉर्ड डेट ह्या ठिकाणी सत्तावीस जुलै ह्या ठिकाणी सांगितली जात आहे. म्हणजे सत्तावीस जुलैच्या आधी जर कंपनीचे डे शेअर्स तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये असतील तर तुम्ही राईट इश्यूसाठी काय आहेत ह्या ह्या ठिकाणी एलिजिबल ठरणार आहात. कंपनी मित्रांनो खूप चांगली कंपनी आहे. लॉंग टर्ममधले जर तुम्ही रिटर्न्स या ठिकाणी पाहिले तर खूप पॉझिटिव्ह रिटर्न्स आहेत. लॉंग टर्ममध्ये बघा पाच हजार नऊशे त्र्याऐंशी टक्क्यांचे रिटर्न, पाच वर्षामध्ये तीनशे शहाऐंशी टक्क्यांचे रिटर्न आणि एका वर्षामध्ये पंचेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर टक्क्यांचे रिटर्न ह्या कंपनीने आपल्याला दिलेले आहेत. खूप चांगल्या पद्धतीचे रिटर्न्स लॉंग टर्ममध्ये कंपनीने दिलेले आहेत. सो आता राईट इश्यूमुळे ह्या कंपनीमध्ये आपल्याला मोठी तेजी ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. सो तुम्हाला ह्या राईट राईट इश्यूचा जर फायदा घ्यायचा असेल सो तुम्ही सुद्धा या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, कारण फंडामेंटली कंपनी ह्या ठिकाणी काय खूपच जास्त स्ट्रॉंग आहे आणि त्याचबरोबर टाटाचं नाव आहे म्हणजे ट्रस्ट हा आलाच. सो मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.